नमस्कार, मी doctor Sitaram Kolhe, founder and director, Lenora Mindtune Consultants, Nashik. आज आपल्याकडे काही पालकांचे मुलांच्या स्पोर्ट्सच्या आवडीसंबंधी काही प्रश्न आलेले आहेत आणि त्या संबंधाने आपण आज थोडी चर्चा करूया.
मी मिसेस प्रिया जीवनकर. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की माझ्या मुलाला कुठल्याच स्पोर्ट्समध्ये अजिबातच इंटरेस्ट नाहीये, तर त्याचा इंटरेस्ट डेव्हलप करण्यासाठी मी काय करायला हवं?
प्रियाजी, आपला प्रश्न एकदम महत्त्वाचा आहे, कारण अष्टपैलू व्यक्तिमत्व डेव्हलप होण्यासाठी स्पोर्ट्स अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यासंबंधी इंटरेस्ट मुलांच्यामध्ये जनरेट होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण त्याला चार स्टेपमध्ये पाहूया. पहिल्यांदा तर रोल मॉडेल, एखाद्या खेळाडूबद्दल सारखं मुलाला स्टोरी टेलिंग करत राहणं, त्याच्यानंतर खेळ पाहण्याची सवय लावणं, त्याच्यानंतर सांघिक खेळामध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्यायला लावणं. ज्यावेळेस सांघिक खेळामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला जातो त्यावेळेस एन्डॉर्फिन आणि डोपॅमाइन नावाचे हार्मोन्स सिक्रेट होतात मुलामध्ये आणि त्याच्यामध्ये त्याला उत्साह वाढतो आणि उत्साह वाढल्यानंतर त्याची रुची खेळामध्ये निर्माण झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आवडीचा खेळ खेळण्याची जिज्ञासा तयार होऊन तो खेळाकडे प्रवृत्त होतो.
माझं नाव वैशाली गायकवाड. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्पोर्ट्समुळे शरीराचा व्यायाम होतो, तर मला असा प्रश्न विचारायचा होता की त्याचा मनाच्या एकाग्रतेवर परिणाम होतो का?
वैशालीजी, आपला प्रश्न अत्यंत छान आहे. खेळामध्ये जसा शरीराचा व्यायाम होतो तसंच sound mind in sound body, तर आपलं मन देखील खेळामुळे शांत होतं. मेंदूपर्यंत पोषक द्रव्य आणि सिग्नल्स पोचले जातात आणि त्याच्यामुळं मन एकाग्र होतं. एकाग्रतेमुळे आपण इतर जे कार्य आहेत आपल्या जीवनामध्ये ते देखील आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर निश्चितच आपण मी सांगू शकेल की खेळामुळे मनाची एकाग्रता निश्चितच वाढते.
मी नीलम घुगे. मला असं विचारायचं आहे की क्रिकेट व्यतिरिक्त दुसऱ्या खेळांमध्ये करिअर होऊ शकतं का आणि त्यामुळे आपल्या मुलांना कुठे चांगली जॉबची संधी मिळू शकेल का?
नीलमजी, आपण स्पोर्ट्स आणि करिअर या संदर्भात प्रश्न विचारलेला आहे. क्रिकेट व्यतिरिक्त जे वैयक्तिक खेळ असतात, जसं कुस्ती आहे, कबड्डी आहे, रेसलिंग आहे, ॲथलेट आहे, याच्यामध्ये देखील आपण करिअर करू शकतो. आपल्याला माहीत असेल की विजय चौधरी हे महाराष्ट्र केसरी आहेत आणि ते दोन हजार सतरा साली त्यांना महाराष्ट्र शासनाने direct D Y S P पदाची अपॉइंटमेंट दिलेली आहे. या व्यतिरिक्त माझ्या माहितीतले अनंत असे काही खेळाडू आहेत की ज्यांना कॉर्पोरेटमध्ये देखील स्पोर्ट्समन म्हणून संधी दिलेली आहे आणि गव्हर्मेंट आणि कॉर्पोरेटमध्ये स्पोर्ट्समनसाठी वेगळा कोटा असतो. त्याच्यामुळं क्रिकेटच नाही तर इतर खेळामध्ये देखील आपल्याला करिअर करता येऊ शकतं आणि त्याच्यामध्ये नोकरीच्या संधी देखील प्राप्त होऊ शकतात.
नमस्कार, माझं नाव विनिता येवलेकर. माझा मुलगा स्पोर्ट्समध्ये अतिशय उत्कृष्ट आहे, पण त्याची एकाग्रता होत नाही. एकाग्रतेसाठी आपल्याला काही करता येईल का? आणि कधीकधी असं फायनल स्टेजला आल्यावर मना मनावर असा ताबा मिळत नाही.
विनिताजी, आपला प्रश्न जो उत्कृष्ट खेळाडू आहेत त्यांना देखील खेळ खेळताना तणाव येतो, त्यासाठी काय करायला पाहिजे या संदर्भाने आहे. मी सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड यांना देखील भीष्मराज बामसाहेब जे स्पोर्ट्स सायकॉलॉजिस्ट होते त्यांचं मार्गदर्शन घेताना मी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेस एक साधं टेक्निक असतं की दीर्घ श्वसन करणं तणाव आल्यानंतर, आणि त्यासोबतच आपल्याला स्वतःला विजेते झालेलो आहोत असं व्हिज्युलाइज जर केलं तर आपल्या मनावरील ताण कमी होऊन आपला खेळ निश्चित चांगला होतो आणि तो आपल्याला वैयक्तिक किंवा सांघिक खेळामध्ये विजयाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी निश्चित मदत करतो. आज या ठिकाणी जे काही स्पोर्ट्स संबंधाने आणि स्पोर्ट्सच्या करिअर संदर्भाने नागरिकांनी, पालकांनी जे प्रश्न विचारलेले होते त्याला मी as a psychologist and psychotherapist म्हणून माझ्या बुद्धीप्रमाणे आणि मला असणाऱ्या ज्ञानाप्रमाणे मी उत्तरे दिलेली आहेत.